ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा येथे महावीर जयंती निमित्त अन्नदान, उदय हुद्दार यांनी स्वखर्चाने केले अन्नदान. सदलगा येथील युवक उदय हुद्दार यांनी धार्मिक भावना जपत संस्कारक्षम कार्य केलं. नुकत्याच झालेल्या महावीर जयंतीनिमित्त स्वखर्चाने अन्नदान केले. प्राणी व पक्षीप्रेमी उदय हुद्दार यांनी महावीर जयंतीचं औचित्य साधून अन्नदान करून समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे.
उदय हुद्दार यांचे कार्य म्हणजे त्यांनी दररोज सकाळी एक किलोचा भात सदलगा येथील दूधगंगा नदी पात्रातील माशांना गेली दहा ते बारा वर्ष सतत एकही दिवस न चुकता खाऊ घालत आहेत. तसेच पक्ष्यांना सुद्धा धान्य टाकतात. येथील गोशाळेला नेहमी ओला चारा दान करतात. त्यांच्या या उपक्रमाबद्दल नेहमी या भागात कौतुक केलं जातं. उदय हुद्दार हे सामान्य शेतकरी असून त्यांचे मुक्या प्राण्यांवरील प्रेम ही प्रेरणादायी आहे. या अन्नदानावेळी माणिक चनगडे, रमेश हुक्केरी, राजू काळे, सुभाष हुद्दार, पारिसा अकोले पारिसा अकोळे, अमित भोचे, मलगोंडा पाटील, सविता हुद्दार, श्रद्धा हुद्दार, केवल हुद्दार, रेखा हुद्दार व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.